राजकारणात पक्षांतर होणं आता काही नवीन गोष्ट राहिलेली नाहीये. रोज कोण ना कोणतरी त्यांचा पहिला पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात प्रवेश करत असल्याच्या बातम्या असतात. राजकीय नेत्यांचं एका पक्षासोबत नाव पूर्णपणे जोडलं जात नाही, तोच ते दुसऱ्या पक्षाचा झेंडा हातात घेऊन मिरवतात. म्हणायला आपल्या इथं पक्षांतर बंदी कायदा असला तरी त्यामुळे राजकीय नेत्यांचं पक्षांतर काही कमी झालेलं नाहीये. कधी कधी तर पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमावेळी या नेत्यांनी किती किती पक्ष बदलले असतील असा प्रश्न सुद्धा पडतो. म्हणूनच महाराष्ट्रातील सर्वात निष्ठावंत नेत्यांबद्दल जाणून घेतल्यानंतर आज आपण सर्वात जास्त वेळा पक्ष बदलणाऱ्या महाराष्ट्रातील दलबदलू नेत्यांविषयी जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अनिस आणि तुम्ही पाहताय ऑनलाईन नेता. आपल्या इथे पक्ष बदलणाऱ्या नेत्यांची कमी नाही. एखाद्या दुसऱ्या कोणत्या नेत्याने पक्ष बदलला तर आपण समजू शकतो, पण आपल्या महाराष्ट्रात काही असे नेते आहेत ज्यांनी एकदा दोनदा नाही तर तीन ते चार वेळा पक्ष बदललेत. म्हणूनच कोण आहेत ते सगळ्यात जास्त पक्ष बदललेले नेते पाहूयात. पहिले आहेत narayan rane. नारायण राणेंनी त्यांची राजकारणातील सुरुवात शिवसेनेतून केली. शिवसेनेमध्ये असताना नारायण राणेंनी शाखा प्रमुख ते मुख्यमंत्री असा प्रवास केला. पण बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना पक्षप्रमुखाची जबाबदारी दिल्यानंतर narayan rane काहीसे नाराज झाल्याचं बोललं गेलं आणि पुढे शिवसेनेत तिकीटं आणि पदं विक्रीसाठी आहेत असा आरोप राणेंनी केल्यानंतर जुलै दोन हजार पाच मध्ये राणेंना पक्षविरोधी कारवाया केल्याबद्दल सेनेतून काढून टाकलं गेलं. त्यानंतर राणेंनी काँग्रेसला जवळ केलं. ऑगस्ट दोन हजार पाच मध्ये राणे काँग्रेसमध्ये सामील झाले. पक्षप्रवेशाच्या सहा एक महिन्यात आपल्याला मुख्यमंत्रीपद मिळेल असा विश्वास तेव्हा त्यांना होता, पण त्यांच्या वाटेला फक्त मंत्रीपद आले. कालांतराने राणे काँग्रेसमध्ये अस्वस्थ झाले. अशातच दोन हजार चौदाच्या दरम्यान फडणवीसांच्या आणि राणेंच्या भेटीगाठी सुद्धा सुरू होऊ लागल्या होत्या. त्यामुळे राणे आता फार काळ काँग्रेसमध्ये टिकणार नाहीत अशा शक्यता निर्माण झाली आणि झालं सुद्धा काहीसं तसंच, पण एका ट्विस्ट सोबत. सप्टेंबर दोन हजार सतरा मध्ये राणेंनी काँग्रेस सोडली आणि महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष सुरू केला. दोन हजार अठरा मध्ये त्यांनी भारतीय जनता पक्षाला पाठिंबा जाहीर केला आणि भाजपाच्या उमेदवारीवर राज्यसभेवर निवडून आले. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर दोन हजार एकोणीस रोजी त्यांनी त्यांचा पक्ष महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष भाजपमध्ये विलीन केला आणि स्वतः देखील भाजपवासी झाले. मुख्यमंत्रीपद भूषवलेल्या व्यक्तीने सहसा एवढे पक्ष बदलल्याचं दिसत नाही, पण narayan rane त्याला अपवाद ठरतात. तर नारायण राणेंसारखा त्यांचा मुलांचा सुद्धा असाच काहीसा इतिहास राहिलाय. दुसरे नेते आहेत chaggan bhujbal. narayan rane यांच्यासारखीच छगन भुजबळांनी देखील शिवसेनेतून सुरुवात केली. शिवसेनेमध्ये असताना भुजबळ एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये मुंबई महापालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून गेले. एकोणीसशे त्र्याहत्तर ते चौऱ्याऐंशी महापालिकेत विरोधी पक्षनेता बनले, तर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये महापौर झाले. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये ते दुसऱ्यांदा महापालिकेत मुंबईचे महापौर झाले. दरम्यान एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये त्यांचे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी टोकाचे मतभेद झाल्याचं सांगण्यात येतं आणि त्याच वर्षी त्यांनी सेनेला जय महाराष्ट्र केला.
शिवसेना सोडल्यानंतर भुजबळांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, पण नंतर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवारांनी काँग्रेसमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतल्यानंतर भुजबळ सुद्धा त्यांच्यासह राष्ट्रवादीत दाखल झाले. दरम्यान नव्याने स्थापन झालेल्या महायुती सरकारमध्ये सुरुवातीला भुजबळांना मंत्रिपद देण्यात आलं नव्हतं. तेव्हा भुजबळ आता राष्ट्रवादी सोडून भाजपामध्ये प्रवेश करत चौथ्या पक्षात सहभागी होणार असल्याच्या चर्चा रंगल्या होत्या. तिसऱ्या आहेत suresh jain. पक्षांतर बंदीचा कायदा कदाचित यांच्याकडेच पाहून बनवला असावा असं अनेक जण मज्जेने म्हणतात, कारण suresh jain आणि त्यांनी बदललेले पक्ष. समाज कल्याणासाठी हजारदा पक्ष बदलेल असं म्हणणाऱ्या suresh jain यांनी हजार नाही पण किमान सहा वेळा नक्कीच पक्ष बदललेत, ज्यामुळे ते महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासातील सर्वात जास्त वेळा पक्ष बदलणाऱ्या पक्षनेत्यांपैकी एक बनले. माजी मंत्री suresh jain हे एकोणीसशे ऐंशी मध्ये काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर जळगाव नगरपालिकेत त्यांनी आपले स्वतंत्र पॅनल उभं केलं. त्यात त्यांना यश मिळालं आणि जळगावचे नगराध्यक्ष पदही त्यांनी भूषवलं. एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये ते समाजवादी काँग्रेसतर्फे आमदार झाले. एकोणीसशे नव्वद मध्ये शरदचंद्र सिन्हा समाजवादी पक्षातर्फे ते निवडून आले. एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये काँग्रेसतर्फे तर एकोणीसशे नव्याण्णव मध्ये ते शिवसेनेतर्फे आमदार झाले. दोन हजार चार मध्ये शरद पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे ते आमदार झाले. दोन हजार नऊ साली शिवसेनेतर्फे जळगाव विधानसभेतून आमदार झाले. इतक्या पक्षांमध्ये भ्रमंती केल्यानंतर दोन हजार चोवीस मध्ये माजी मंत्री suresh jain यांनी सक्रिय राजकारणापासून दूर राहण्याचा निर्णय घेत राजकीय संन्यास घेतला. राजकारणातून निवृत्ती घेण्याची अधिकृत घोषणा करण्याआधी जैन यांनी शिवसेना ठाकरे गटाचा राजीनामा दिल्यानंतर ते भाजपाच्या वाटेवर असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा होती, पण त्यांनी राजकारणातून संन्यास घेतला. चौथे आहेत ganesh naik. ganesh naik यांनी एकोणीसशे नव्वद मध्ये शिवसेनेतून आमदार म्हणून आपल्या राजकीय कारकिर्दीची सुरुवात केली. नऊ वर्ष शिवसेनेत घालवल्यानंतर त्यांनी एकोणीसशे नव्याण्णव मध्ये शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, तेव्हा त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. दहा वर्ष राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम केल्यानंतर त्यांनी पुन्हा पक्ष बदलला आणि दोन हजार एकोणीस मध्ये ganesh naik भारतीय जनता पक्षात सामील झाले. शिवसेना टू भाजपा वाया राष्ट्रवादी काँग्रेस असा गणेश नाईकांचा प्रवास राहिलाय. पाचवे आहेत rahul narvekar. वकिली केलेल्या राहुल नार्वेकरांनी त्यांची राजकीय कारकिर्दीची सुरुवात ही शिवसेनेपासून केली. शिवसेनेत ते प्रवक्ते पदावर काम करत होते, पण दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीत शिवसेनेने त्यांना तिकीट नाकारल्यानंतर त्यांनी त्यांचे सासरे रामराजे नाईक निंबाळकर यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. rahul narvekar यांनी दोन हजार चौदा मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर मावळ लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढवली, पण शिवसेनेच्या श्रीरंग बारणेंकडून त्यांना पराभवाचा सामना करावा लागला. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसने दोन हजार चौदा साली त्यांना विधान परिषदेवर आमदार म्हणून पाठवलं होतं, पण दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर नार्वेकर राष्ट्रवादी सोडून भाजपमध्ये सामील झाले आणि अजूनही ते भाजपमध्येच आहेत. सहावे आहेत ravindra dhangekar. ravindra dhangekar यांचा राजकीय प्रवास शिवसेना पक्षापासून सुरू झाला. शिवसेना संस्थापक बाळासाहेब ठाकरे यांच्या भाषणांनी त्यांना प्रेरणा मिळाली आणि त्यांनी राजकारणातील प्रवास सुरू केला.
एकोणीसशे सत्त्याण्णव ते दोन हजार सहा या काळात ravindra dhangekar शिवसैनिक होते. त्यानंतर दोन हजार सहा ते दोन हजार सतरा मध्ये त्यांनी मनसे सैनिक म्हणून काम केलं. त्यानंतर त्यांनी मनसेला रामराम ठोकून दोन हजार सतरा मध्ये काँग्रेसला जवळ केलं. यावेळी ते भाजपात जाणार असल्याच्या सुद्धा चर्चा होत्या, पण भाजपातील नेत्यांनी विरोध केल्याने त्यांचा भाजपात पक्षप्रवेश होऊ शकला नव्हता. त्यानंतर काँग्रेसच्या तिकिटावर पोटनिवडणुकीत विजय झाले, पण त्यानंतर लोकसभा आणि विधानसभेत त्यांना पराभव स्वीकारावा लागला होता. त्यानंतर ते काहीसे अस्वस्थ होते, पण अशातच दहा मार्च दोन हजार पंचवीसला त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेना, मनसे, काँग्रेस आणि मग शिंदेची शिवसेना असा धंगेकरांचा आजवरचा प्रवास राहिलाय. सातवे आहेत harshwardhan patil. एकोणीसशे पंच्याण्णव, एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार मध्ये harshwardhan patil अपक्ष आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर त्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि दोन हजार नऊ मध्ये ते भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे आमदार म्हणून निवडून आले. पण जवळपास दहा वर्ष काँग्रेससाठी काम केल्यानंतर त्यांनी काँग्रेसची साथ सोडली आणि सप्टेंबर दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी काँग्रेसमधून राजीनामा दिला. त्यानंतर पाटलांनी काही काळ भाजपाचं कमळ हातात घेतलं होतं, पण नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीआधी त्यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला. दरम्यान निवडणुकीत त्यांचा पराभव झाल्यानंतर ते पुन्हा भाजपाच्या वाटेवर असल्याच्या चर्चा होत्या. आठवे आहेत kalidas kolambekar. नऊ टर्म आमदार असणाऱ्या kalidas kolambekar यांच्या कारकिर्दीत त्यांची आमदारकी कॉन्स्टंट होती, पण पक्ष बदलत होते. kalidas kolambekar नायगाव मतदारसंघातून शिवसेना पक्षातर्फे महाराष्ट्राच्या आठव्या, नवव्या, दहाव्या आणि अकराव्या विधानसभेवर निवडून गेले. त्यानंतर ते पक्ष बदलून काँग्रेस पक्षातर्फे वडाळा मतदारसंघातून महाराष्ट्राच्या बाराव्या आणि तेराव्या विधानसभेवर निवडून गेले. पुन्हा एकदा पक्ष बदलून ते वडाळ्यातून भाजपतर्फे महाराष्ट्राच्या चौदाव्या विधानसभावर निवडून गेले. त्यामुळे त्यांचा समावेश सुद्धा सर्वाधिक वेळा पक्ष बदलणाऱ्या नेत्यांमध्ये होतो. नववे आहेत udaynraje bhosale. udaynraje bhosale त्यांनी त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात केल्यानंतर ते सर्वात पहिल्यांदा भाजपाच्या संपर्कात आले. त्यानंतर ते साधारण वर्षभरासाठी काँग्रेसमध्ये होते. त्यानंतर त्यांनी शरद पवारांसोबत राष्ट्रवादीमध्ये आले आणि मोठा काळ राष्ट्रवादीत घालवला. पण मोदी लाटेत त्यांनी पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि पुन्हा भाजप असा त्यांचा प्रवास राहिलाय. आणि दहावे आहेत rajendra gavit. त्यांनी त्यांचा राजकीय प्रवास काँग्रेसमधून सुरू केला. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीत आदिवासी विकास मंत्री म्हणूनही त्यांनी काम केलं. त्यानंतर दोन हजार अठराच्या पालघर पोटनिवडणुकीच्या अगदी आधी ते भाजपमध्ये सामील झाले आणि भाजपचे खासदार म्हणून निवडून आले. दोन हजार एकोणीस मध्ये ठरल्यानुसार डॉक्टर गावित शिवसेनेत सामील झाले आणि लोकसभा मतदारसंघातून यशस्वीपणे निवडणूक लढवली आणि विजयी देखील झाले. त्यानंतर दोन हजार बावीसच्या शिवसेनेच्या फुटीनंतर गावित यांनी उद्धव ठाकरेंची बाजू सोडून एकनाथ शिंदेंची साथ दिली. पण दोन हजार चोवीस मध्ये त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि राज्य युनिट प्रमुख चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत पुन्हा भाजपमध्ये प्रवेश केला. आपल्या इथं पक्षांतर बंदी कायदा आहे, पण तरी देखील आपले नेते सातत्याने पक्ष बदलताना दिसतात.
त्यामुळे या कायद्याचा खरंच उपयोग होतोय का असा प्रश्न उभा राहतो. तर पक्षांतर बंदीच्या कायद्यापासून वाचत पक्ष बदलणाऱ्या या नेत्याचं अनेकदा नवल सुद्धा वाटतं. आता आपण पाहिलेले नेते हे त्यातलीच काही उदाहरणं आहेत, पण ही यादी इथंच संपत नाही. यासोबत पक्ष बदलणारे असे अनेक नेता आहेत, पण आता सगळ्यांचीच नावं सांगत बसायचं म्हटलं तर वेळ होईल, म्हणून आज इथंच थांबूयात. बाकी या पक्ष बदलू नेत्यांबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमच्या मते हे असं पक्ष बदलणं योग्य आहे का अयोग्य, ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ऑनलाईन नेताच्या पेजला लाईक करा, तसेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.